नमस्कार लाडक्या बहिणींनो, तुमच्यासाठी आनंदाची बातमी आलेली आहे. 10व्या हप्त्यासंदर्भात महत्त्वाची अपडेट आलेली आहे. त्याची तारीख फिक्स झालेली आहे. म्हणजे लाडक्या बहिणीला आता पाडवा आहे. जसं तुम्हाला आत्तापर्यंत सरकारने जे काही सण आहे ते गोड केलेले आहे. होळीच्या दिवशी सुद्धा सरकारने तुम्हाला 3000 जमा केलेत, परंतु आता पाडवा आहे, नवीन हिंदू वर्षाचं नवीन वर्ष आहे. या पाडव्याला सुद्धा लाडक्या बहिणीच्या खात्यामध्ये तुमचा 10वा हप्ता त्या ठिकाणी येणार आहे. तर सविस्तर या व्हिडिओमध्ये संपूर्ण माहिती मिळणार आहे, त्यामुळे शेवटपर्यंत व्हिडिओ बघा. व्हिडिओ आवडल्यास नक्की व्हिडिओ लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला अजिबात त्या ठिकाणी विसरू नका. लाडक्या बहिणीसाठी गुड न्यूज आहे. आता 10वा हप्ता तर येणार आहे, यात काही शंका नाही, परंतु कोणत्या महिलांना येणार आहे? अर्ज प्रक्रिया सुरू आहे, पडताळणी प्रक्रिया सुरू झालेली आहे. अपात्र महिलांची संख्या वाढत आहे. नुसत्या रायगड जिल्ह्यामध्ये 15,000 महिला भगिनी ज्या आहेत ह्या अपात्र झालेल्या आहेत. तुम्ही सुद्धा न्यूजच्या माध्यमातून पाहिलं असेल. तर मग आता 10वा हप्ता या लाडक्या बहिणीला मिळणार नाही का? कोणकोणत्या लाडक्या बहिणी ज्या लाडक्या बहिणीच्या खात्यामध्ये 10व्या हप्त्याचं वितरण होणार आहे? तर लक्षात असू द्या, 10वा हप्ता हा एप्रिल महिन्याचा सगळ्या लाडक्या बहिणीला नाही मिळणार, तर त्या ठिकाणी संख्या जी आहे ती कमी जास्त झालेली आहे. तर बघूया आपण लाडक्या बहिणीच्या खात्यात कोणकोणत्या महिला आहेत. तर तुम्ही जर पाहिलं असेल तर एप्रिल महिन्यामध्ये महत्त्वाचे काय महत्त्वाचं आहे, तर एप्रिल महिन्यामध्ये 30 एप्रिल, या 30 एप्रिल दिवशी काय आहे तर पाडवा आहे. गुढीपाडव्याच्या दिवशी हिंदू वर्षाचं नवीन वर्ष आहे आणि इथून नवीन वर्ष हिंदू वर्ष म्हणून मानलं जातं आणि इथून त्या ठिकाणी काहीतरी संकल्प केला जातो. तसंच आता लाडक्या बहिणीच्या खात्यात विविध न्यूजच्या माध्यमातून सुद्धा सांगितलं. आता कोणी काय काय सांगितलंय, काही जणांचं म्हणणं आहे की 30 मार्चला पाडवा आहे, 30 मार्चला लाडक्या बहिणीच्या खात्यामध्ये पैसे येतील. काही जणांचं म्हणणं आहे की 31 मार्च त्या ठिकाणी रमजान आहे, त्या दिवशी पैसे येऊ शकतात. काहीचं म्हणणं आहे त्या ठिकाणी 6 एप्रिल श्रीराम रामनवमी आहे, या रामनवमीला सुद्धा लाडक्या बहिणीच्या खात्यामध्ये काय होणार आहे, पैसे येणार. म्हणजे श्रीरामनवमी जी आहे 6 एप्रिलला त्या दिवशी येणार. काहीचं म्हणणं आहे की 14 एप्रिल आहे, या 14 एप्रिलला डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांची जयंती आहे. मग या तारखा आहेत, तर या तारखा 5 तारखेपासून लक्षात असू द्या, 30 तारीख, 31 तारीख, 6 एप्रिल आणि 14 एप्रिल, म्हणजे साधारणतः 30 एप्रिलपासून ते लाडक्या बहिणीच्या खात्यामध्ये 14 एप्रिलपर्यंत या तारखा विविध न्यूजच्या माध्यमातून तुम्ही ऐकत असाल, पाहत असाल, विविध न्यूज पेपरमध्ये सुद्धा ह्या बातम्या आहेत. परंतु तुम्हाला आत्ता जो हप्ता आहे तुमच्या खात्यामध्ये 8वा हप्ता असेल, 9वा हप्ता, याचं वितरण सरकारने होळीच्या सणा दिवशी केलं होतं. परंतु अजून काही महिला होत्या ज्यांना पैसे नव्हते मिळाले, त्या ताईंना 24 तारीख आणि 25 तारखेला पैसे मिळाले आहेत. आज सुद्धा काही राहिलेल्या ज्या महिला असतील त्यांच्या खात्यात पैसे आले असतील तर ते सुद्धा चेक करायचे. कुठला हप्ता, जो तुमचा 8वा आणि 9वा हप्ता आहे, पण त्यासाठी एक अट परत ठेवलेली आहे. कुठली अट आहे? आता 10वा हप्ता येणार आहे, परंतु 10व्या हप्त्यासाठी काही महत्त्वाच्या अटी ठेवल्या आहेत. त्या ठिकाणी तुमच्या घरामध्ये आता तुमचं रेशन कार्ड आहे, पिवळ्या रंगाचं रेशन कार्ड आहे की केशरी रंगाचं रेशन कार्ड आहे, त्या रेशन कार्डनुसार तुमच्या घरामध्ये किती व्यक्ती आहेत, महिला 2 आहेत की 4 आहेत, त्यासोबत तुमचा आधार ॲक्टिव्ह आहे का, डेबिट ॲक्टिव्ह आहे का चेक करायचं आहे, कारण आधारनुसार हे पैसे तुमच्या खात्यात आता येणार आहेत. त्या पिवळं रेशन कार्ड आणि केशरी रेशन कार्डवाल्या महिलांना आतापर्यंत 8वा हप्ता 9वा हप्ता आला असेल तर पुढचा सुद्धा 10वा हप्ता येईल. तुम्ही काळजी अजिबात करू नका. फक्त तुमचं आधार सीडिंग ॲक्टिव्ह आहे का ते चेक करा. नसेल अजूनही झालं आधार सीडिंग ॲक्टिव्ह, तुम्ही पाहिलं असेल 24 तारीख, 25 तारीख आणि आजसुद्धा काही महिलांना पैसे मिळतील. परंतु कोणत्या महिला आहेत, ज्या महिलांनी ऑक्टोबरमध्ये फॉर्म भरला होता किंवा अगोदर फॉर्म भरलेला आहे, आधार सीडिंग ॲक्टिव्ह नव्हतं त्यांचं किंवा त्यांचा फॉर्म अप्रुव्हल झाला नव्हता, त्यांचा फॉर्म अप्रुव्हल होत आहे, आधार सीडिंग ॲक्टिव्ह झालेला आहे, अशा महिलांच्या खात्यामध्ये हे पैसे जमा होत आहे. त्यामुळे आत्ताचंच रनिंग काल परवा आणि आजसुद्धा लाडकीला पैसे जमा झाले. त्यामुळे तुम्हाला 10वा हप्ता यायचा असेल तर तुमचं आधार सीडिंग ॲक्टिव्ह असणं गरजेचं आहे. आणि ऑक्टोबरमध्ये ज्या महिला असतील ज्यांनी फॉर्म भरला होता त्या महिलांनी चेक करायचं तुमचं फॉर्मचं स्टेटस, कारण ऑक्टोबरमध्ये तुम्ही फॉर्म भरला, ऑनलाईन फॉर्म भरला आहे तर ऑनलाईन फॉर्मचं तुमचं स्वतःचं स्टेटस तुम्हाला चेक करता येतं. स्टेटस कसं आहे तुमचं, तिथं अप्रुव्हल आलेलं आहे का. काही महिलांना मी कालच व्हिडिओमध्ये सांगितलं आहे की प्रोव्हिजनल रिजेक्टेड असा एक SMS आला किंवा असं तिथं दिसत आहे, याचा अर्थ तुमचा फॉर्म रिजेक्ट केला आहे, त्याचं कारणसुद्धा खाली दिलेलं आहे, ते चेक करायचं, तेवढ्या कागदपत्राची पूर्तता करायची, तुमचा फॉर्म परत अप्रुव्हल होईल आणि 10वा हप्तासुद्धा तुम्हाला येईल. आता तुमच्याकडे घरामध्ये 5 एकरपेक्षा जास्त जमीन आहे का, जे काही सदस्य असतील रेशन कार्डवर तेवढ्या सदस्यापैकी आत्ता कोणी तुमच्या घरातलं सरकारी नोकरी लागलं का, किंवा आत्ता या काही दिवसामध्ये तुमच्या घरातल्या व्यक्तींनी जी कुठली असेल, तुमचा नवरा असेल, तुम्ही स्वतः असाल, रेशन कार्डवर तुमचा सासरा असेल, सासू असेल किंवा तुमचा देर ननंद जे काय असतील ते त्यांनी फोर व्हीलर घेतलेली आहे का, या गोष्टी ज्या आहेत असतील तर तुमची पडताळणी प्रक्रियामध्ये तुम्ही अपात्र ठरू शकतात. लक्षात ठेवा, हे महत्त्वाचे लाडक्या बहिणीसाठी आहे. त्यामुळे एक तुम्हाला 30 तारखेपासून ते साधारणतः एक 14 तारखेपर्यंत लाडक्या बहिणीला 10वा जो हप्ता आहे तो तुमच्या खात्यामध्ये येणार आहे. त्यामुळे काळजी करायची गरज नाही, फक्त तुमच्या काही गोष्टी आहेत आणि सर्वसामान्य असताना तुम्ही 2.5 लाखाच्या आतमध्ये तुमचं उत्पन्न असेल तर तुम्हाला कुठल्याच गोष्टीची काळजी करायची नाही. त्यासोबत संजय गांधी निराधार योजना, या योजनेत 1500 रुपये महिलांना येत आहेत. काल परवा त्यांचे 2 महिन्याचे पैसे जमा झाले. आता इतर केंद्र सरकारच्या योजना आहेत, राज्य सरकारच्या योजना. आता राज्य सरकारच्या तुम्ही मोदी सरकार PM किसान योजना जी आहे ही वर्षाला 6,000 रुपये दिले जातात, म्हणजे तुम्हाला 4 महिन्यातून एकदा 2,000 रुपये येतात. आणि शिंदे सरकार, शिंदे ज्यावेळेस मुख्यमंत्री होते त्यावेळेस त्यांनी नमो शेतकरी नावाची योजना सुरू केली. तर ही योजना सुद्धा जसं PM किसानचे तुम्हाला वर्षाला 6,000 मिळतात तसं या योजनेत सुद्धा वर्षाला 6,000 मिळतात. आणि ज्या कुठल्या माता भगिनी असतील त्या दोन्ही योजनेचा लाभ घेत असतील त्या माता भगिनीला सरकारने आता वगळलं आहे का, वगळलंय, परंतु त्यांना काय केलंय, फक्त 500 रुपये त्या माता भगिनीच्या खात्यामध्ये हे सरकार जमा करत आहे. त्यामुळे तुम्हाला आता 10वा हप्ता फक्त 500 रुपये येईल. कोणाला? ज्या महिला PM किसानचा लाभ घेत आहेत आणि नमो शेतकरीचा लाभ घेत आहेत अशाच महिलांच्या खात्यामध्ये येतील. आता काही महिलांचं म्हणणं आहे मग आम्ही PM किसानचा आणि नमो शेतकरीचा लाभ सोडून द्यावा का, मग आम्हाला इकडं 2100 रुपये करताना तुम्ही किंवा 1500 आहे ते येतात. तर तुम्ही सध्या ज्या स्थितीमध्ये आहात तिकडे तुम्हाला पैसे येत असतील, PM किसान नमो शेतकरी येऊ द्या, ही योजना आहे तोपर्यंत राहू द्या, काही प्रॉब्लेम नाही आहे. सरकार त्या ठिकाणी नवीन नवीन नियम आणत असते, त्या बदलत असतात, त्यामुळे तुम्ही त्याची काळजी करू नका. फक्त 10वा हप्ता जो आहे हा लाडक्या बहिणीच्या खात्यामध्ये येणार आहे. पिवळं रेशन कार्ड, केशरी रेशन कार्ड आणि ज्यांचं उत्पन्न 2.5 लाखाच्या आतमध्ये आहे, ज्यांनी उत्पन्नाचा दाखला लावला आहे त्यांना सुद्धा येणार आहे. परंतु आता ऑनलाईन प्रक्रिया RTOकडून माहिती मागवली जाते, तुमची इन्कम टॅक्स डिपार्टमेंटकडून तुमची माहिती मागवली जाते. जे भरताय इन्कम टॅक्स त्यांच्यासाठी आहे, बाकी सर्वसामान्य महिला कुठल्या योजनाचा लाभ घेत नाही. फक्त आणि फक्त मुख्यमंत्री माझ्या लाडक्या बहिणीचा लाभ घेत असेल तर तुम्हाला पैसे येतील, काळजी करू नका. ठीक आहे, थांबतोय मी. खूप महत्त्वाचा व्हिडिओ आहे. आपला व्हॉट्सअपचा ग्रुप आहे, टेलिग्रामचा ग्रुप आहे, सर्वांनी जॉईन करून घ्या आणि व्हिडिओला आवडल्यास लाईक करा.